अविवाहित राहणं पसंत करीन, पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाही, नाही. तर आमचं सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग. माननीय मुख्यमंत्री आणि मी, आम्ही दोघं गेले वर्षभर काम करत होतो, पण आता आमच्यासोबत अजितदादा देखील आले आहेत. त्यामुळे आता एक असा त्रिशूळ आम्ही तयार केला आहे की जो त्रिशूळ विकासाचा त्रिशूळ आहे. अशोकराव, तुमची मजल 2G 3G सोनियाजी याच्या पलीकडे गेलीच नाही. तुमच्याकडे सांगण्यासारखं काही उरलंच नाही, त्यामुळे तुम्ही सभा घेण्याची हिंमत करत नाही. आम्ही बघा.
अशोक राव की मदद कहाँ लेनी है हमको पक्का पता है. हम उचित जगह उनकी मदद लेंगे, आप चिंता मत करिए. उनका एक प्रदीर्घ अनुभव रहा है, तो उनके अनुभव का, यानी पॉलिटिकल अनुभव का भी और एडमिनिस्ट्रेटिव अनुभव का भी फायदा लेंगे ही.
बंधू भगिनींनो, मला कधी कधी भुजबळ साहेबांचं आश्चर्य वाटतं, काय जोरदार भाषण करतो, how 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 जोरदार. कुठे नाशिक करता आंदोलन केलं म्हणून जेलमध्ये नाही टाकलं, तुम्हाला जेलमध्ये टाकलं तुम्ही भ्रष्टाचार केला म्हणून. खर तर भुजबळ साहेब, हे लोकसभेतलं भाषण होतं, पण विधानसभेत तुम्ही केलं, पण हरकत नाही. तुम्ही ज्येष्ठ आहात आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माफी आहे, त्याच्यामुळे तुम्ही निश्चित करू शकता.
माननीय राणे साहेबांनी या अनुषंगाने एक चांगलं मोठं राजकीय भाषण केलं. पुष्कळ दिवसांनी विरोधी पक्षाच्या भूमिकेत राणेसाहेब आल्यामुळे खरं म्हणजे राणेसाहेब एक गोष्ट आपण विसरले, मी झाला होता, जो काच के घरों में रहते हैं वो दूसरों पर पत्थर नहीं फेंका करते.
स्वप्न पाहणं हे सोपं असतं, पण स्वप्न पाहिल्यानंतर आपली झोप विसरून ते स्वप्न पूर्ण करण्याच्या मागे अहोरात्र मेहनत करणारे कमी लोक असतात आणि अशापैकी एक नाव म्हणजे नारायणराव राणे.